पालघर जिल्ह्यातून धावणाऱ्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा यशस्वीरित्या पार पडला आहे. मंगळवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील दुसऱ्या माउंटन टनल MT6 मध्ये अखेर ब्रेक थ्रू साध्य झाला आहे. हा क्षण केवळ अभियांत्रिकी यशाचा नाही, तर देशाच्या सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या प्रगतीतील एक मैलाचा दगड ठरतो आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या कामाच्या पूर्ततेची थेट पाहणी केली आहे. या यशाबद्दल प्रकल्पातील अभियंते व कामगारांचे विशेष अभिनंदन देखील त्यांनी केले आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरणाऱ्या या प्रकल्पाचं काम कुठपर्यंत आलं आहे ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळे. मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वे प्रकल्प अंदाजे 508 किलोमीटर लांबीचा असून या अंतर्गत गुजरात आणि दादरा नगर हवेलीमध्ये 352 किलोमीटर आणि महाराष्ट्रातील 156 किलोमीटर मार्गाचा समावेश आहे. दिनांक 27 जानेवारी 2026 पर्यंतच्या उपलब्ध माहितीनुसार सुमारे 334 किलोमीटर लांबीचे व्हायाडक्ट्स म्हणजेच उंच पूल, नदीवरील 17 पूल आणि राष्ट्रीय महामार्ग तसेच रेल्वे मार्गावरील 12 प्रमुख क्रॉसिंगचं काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. प्रकल्पाच्या गुजरात विभागामध्ये रेल्वे मार्गिका टाकण्याच्या आणि विद्युतीकरणाच्या कामांनाही वेग आहे. महाराष्ट्रात देखील बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम आता वेगाने सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत वैतरणा नदीवरील सर्वात लांब रेल्वे पुलाचं काम खांब उभारण्याच्या स्तरापर्यंत आता पोहोचलं आहे. उल्हास आणि जगनी नदीच्या इतर प्रमुख नद्यांवरील पाया उभारणीचं कामही प्रगतीपथावर आहे. वांद्रे कुर्ला संकुल आणि शिळफाटा दरम्यानचा 21 किलोमीटर लांबीचा बोगदा, जो समुद्राखालून जाणारा बोगदा आहे, तसेच राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग ओलांडण्यासाठीचे लांब पोलादी पूल उभारणीचं काम आणि सर्व 4 स्थानकांवरची कामं आता वेगाने सुरू आहेत. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात एकूण 7 पर्वतीय बोगद्यांचं काम सध्या सुरू आहे. यापैकीच एक म्हणजे MT6 या बोगद्याचं खोदकाम काल पूर्ण झालं. एकाच महिन्यात पालघर जिल्ह्यात 2 बोगद्यांचा ब्रेक थ्रू झालेला आहे. या विक्रमी कामगिरीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभियंत्यांचं अभिनंदन आणि कौतुकही केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या ब्रेक थ्रू प्रसंगी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी उद्धव ठाकरे सरकारच्या काळात महाराष्ट्रातील कामांना झालेला विलंब, प्रकल्प रद्द करण्याचा प्रयत्न आणि विकास कामांना दिलेला ब्रेक यावरून जोरदार टीका केली. एवढंच नाही तर या प्रकल्पाचा खर्च कोट्यवधींनी वाढला तो केवळ ठाकरेंनी या प्रकल्पाला केलेल्या विरोध आणि विलंबामुळेच, अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी यावेळी दिली.
त्यामुळे आता मोठ्या अडथळ्यांची शर्यत पार करून BulletTrain प्रकल्प हा वायू वेगाने पूर्णत्वाकडे जातो आहे. या प्रकल्पामुळे या मार्गातील सर्वच शहरांना आणि या भागातील आर्थिक घडामोडींना चालना मिळेल, ज्ञानाची देवाणघेवाण सुलभ होईल आणि नवीन औद्योगिक तसेच माहिती तंत्रज्ञान केंद्र विकसित करण्याला पाठबळ मिळेल अशी आशा आहे. हा कॉरिडॉर साबरमती, अहमदाबाद, आणंद, वडोदरा, भरूच, सुरत, बिलीमोरा, वापी, बोईसर, विरार, ठाणे आणि मुंबई या प्रमुख शहरांना जोडणारा असून भारताच्या वाहतूक पायाभूत सुविधांमधील एक परिवर्तनकारी पाऊल ठरणार आहे. भारतातील हा पहिलाच BulletTrain प्रकल्प आहे जो आता वेगाने पूर्णत्वाकडे जातो आहे. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.